आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे चैत्र महिन्यातली संकष्टी चतुर्थी. लक्षात घ्या, चैत्र महिना हा मराठी वर्षाचा पहिला महिना आहे. आपलं हिंदू मराठी नवीन वर्ष चैत्र महिन्यापासून सुरुवात होतं आणि ही संकष्टी जी आहे तर या मराठी नवीन वर्षातली पहिलीच संकष्टी चतुर्थी आहे. त्यामुळे बघा, आपल्याला वर्षभर अगदी सुखसमृद्धीचं जावं, गणपती बाप्पांचा शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा यासाठी संकष्टी चतुर्थीला आज आपल्याला एके ठिकाणी दिवा लावायचा आहे. आता लक्षात घ्या, जो शुभ दिवस असतो संकष्टी चतुर्थी हा अत्यंत शुभ दिवस मानण्यात आलेला आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आपल्या आयुष्यातल्या अडचणी, संकट, दुःख, दारिद्र्य हे दूर करण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी भरभराट आणण्यासाठी, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, आपल्या मुलाबाळांची प्रगती होण्यासाठी, आपल्या स्वतःची प्रगती होण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानण्यात आलेला आहे. कारण का तर संकष्टी चतुर्थी दिवशी जे गणेश तत्व आहे तर ते कितीतरी पटीने जास्त प्रभावी असतं. इतर दिवसांपेक्षा संकष्टी चतुर्थीचा दिवस जो आहे तो प्रभावी असतो. गणेश तत्व हे जास्त प्रभावी असतं, त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे खूप जास्त शुभ फळ देणारे ठरतात. जर या दिवशी आपण असे शुभ उपाय केले तर आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा संपूर्णपणे निघून जाते आणि बघा, पूर्णपणे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती प्रवाहित होते. त्यामुळे आपल्याला अवश्य हा उपाय जो आहे संकष्टी चतुर्थी दिवशी करायचा आहे. जर तुम्हाला पितृदोष असेल, प्रखर पितृदोष असेल, बघा पितृदोष असेल तरी देखील आपली प्रगती होऊ शकत नाही, किंवा वास्तुदोष असेल, वास्तूमध्ये काहीतरी दोष असेल तरी तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायामुळे पितृदोष किंवा वास्तुदोष हे सगळे दूर होतात, किंवा अजून तुमच्या कुंडलीतले दोष असतील ते देखील दूर होतात. आणि त्याचबरोबर बघा, जर तुमचे धनप्राप्तीचे मार्ग सगळे अडकलेले असतील किंवा धनप्राप्ती होत नसेल, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये काहीतरी उद्योग आहे तो पण व्यवस्थित चालत नसेल तर बघा या दिवशी नक्कीच हा उपाय करा. आज तुम्हाला नक्की हा उपाय करायचा आहे. दर संकष्टीला जर तुम्ही हा उपाय करत गेलात तर बघा हळूहळू तुमची खूप चांगली प्रगती होणार आहे या उपायामुळे. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आणि बघा, दिव्याचा उपाय का करायचा? दिव्याचा प्रकाश हा अत्यंत सकारात्मक ऊर्जा घेऊन येतो. त्यामुळेच म्हणतात की आपल्या देवघरातला दिवा हा रोज प्रज्वलित केलाच पाहिजे. बऱ्याच जणांना तशी सवयही नसते, पण हे अत्यंत चुकीचं आहे. आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित केलेला एक दिवा कितीतरी सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवाहित करतो आणि नकारात्मक ऊर्जा ज्या असतात त्या दिव्याच्या सकारात्मक ऊर्जेसमोर तग धरू शकत नाहीत. त्यामुळे बघा, हा जो दिवा असतो, दिव्याचा प्रकाश असतो, तो आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या देवापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो, एक दुवा असतो. म्हणून अशा शुभ दिवशी आपल्या ज्या काही मनातल्या मनोकामना आहेत, इच्छा आहेत, त्या गणपती बाप्पांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला असा दिवा लावायचा आहे. आता बघा, आज संकष्टी चतुर्थी आहे, अवश्य गणपती बाप्पांची पूजा करा. जरी तुम्ही उपवास नाही करू शकला तरी चालेल, पण तुम्ही हा उपाय नक्की करा. आज तुम्हाला गणपती बाप्पांना दुधाने पाण्याने 21-21 वेळा अभिषेक करायचा आहे. ओम गंगणपतये नमः या मंत्राचा जप तुम्ही करा. गणपतीला आवडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत जसे की दुर्वा, त्याचबरोबर जास्वंदीचं लाल फूल, गुळखोबऱ्याचा नैवेद्य हे आवर्जून दाखवा. उपवास नाही केला तरी चालेल, पण या ज्या गोष्टी आहेत त्यांचं पालन नक्की करा. या तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करा. गणपती मंदिरामध्ये जाणं शक्य असेल तर तिथे जा तुम्ही आणि तिथे तुम्ही गणपती बाप्पांचं दर्शन घ्या. संकष्टी चतुर्थी दिवशी शक्यतो बाहेरचं अन्न खाऊ नका. घरामध्ये तुम्ही जे बनवलेलं आहे साधं ते तुम्ही अन्न खाऊ शकता. जरी तुम्ही उपवास केलेला नाही तरी चालेल, पण घरामध्ये सात्विक तुम्ही चपाती, भाजी, वरण भात हे बनवा. गणपती बाप्पांना तसा नैवेद्य दाखवा आणि नंतर तुम्ही ते खाऊ शकता. आता उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती लागणार आहे. मातीच्या पणतीमध्ये किंवा मातीच्या दिव्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा असतात, त्यामुळे नेहमी उपायासाठी आपल्याला मातीची पणती वापरायची आहे. तर मातीची पणती घ्या. आता यामध्ये आपल्याला जोडवात टाकायची आहे. दोन मातींची मिळून एक वात अशी जोडवात तुम्हाला टाकायची आहे. आता असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एक डिश घ्या, त्यावर तांदूळ ठेवा आणि त्यावरती हा दिवा प्रज्वलित करा. देवघरासमोर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. देवांकडे दिव्याचं तोंड असावं अशा पद्धतीने तो दिवा प्रज्वलित करा. जो मुख्य दिवा आहे देवघरातला तो पण प्रज्वलित करायचा आणि हा पण आपल्याला तिथेच देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे दिवा. आता या दिव्यामध्ये तुम्ही तूप टाका किंवा मग तिळाचं तेल तुम्ही वापरू शकता. असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळद कुंकू व्हायचं आहे. आता पहिल्यांदा काय करायचं आहे, तुम्हाला एक कापराचा जो तुकडा आहे तो टाकायचा आहे. कापराची वडी एक टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला 2 चांगल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला पिवळी मोहरी जी आहे ती थोडीशी घ्यायची आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला पिवळी मोहरी टाकायची आहे. आणि असा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि गणपती बाप्पांचा जो जप आहे ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप पूर्णपणे श्रद्धेने करायचा आहे. त्यानंतर कापूर आणि लवंग पेटवून तुम्हाला गणपती बाप्पांची तिथे बसून आरती करायची आहे. असा हा उपाय केल्याने बघा काय होतं, दिव्याचा जो सकारात्मक प्रकाश आहे तर त्यापुढे ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाहीत. आणि यामध्ये आपण लवंग आणि कापूर टाकतो, त्यामुळे काय होतं, एक खूप छान सात्विक वातावरण, प्रसन्न वातावरण आपल्या घरामध्ये तयार होतो. आणि तो जो सुवास असतो त्यामुळे बघा घरातले वाद विवाद, कलह, क्लेश हे सगळे दूर होतात. जर काही नात्यांमध्ये कटुता आलेली असेल ती देखील दूर होते आणि आपल्या घरातलं वातावरण हे चांगलं मंगलमय बनतं. माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते. धनप्राप्तीचे मार्ग हे मोकळे होतात, पैशाच्या अडचणी दूर होतात. आणि जी पिवळी मोहरी आपण दिव्यामध्ये टाकतोय त्यामुळे काय होतं तर जे काही दोष आपल्या घराला लागलेले असतात, वास्तुदोष असतील, पितृदोष असतील किंवा इतर काही दोष असतील तर ते सगळे दूर होतात. पिवळ्या मोहरीचा वापर केल्याने अनेक प्रकारच्या अडचणीतून आपल्या सुटका मिळते. आणि बघा आपल्या घरातले जे काही दोष असतात तर ते सगळे दूर होतात. नकारात्मक शक्ती जी असते तर पूर्णपणे ती खेचली जाते या पिवळ्या मोहरीमुळे आणि फक्त सकारात्मक जो प्रकाश आहे किंवा सकारात्मक ऊर्जा आहे दिव्याची तर ती आपल्या घरामध्ये प्रवाहित होते. त्यामुळे सगळ्यांनी संकष्टी चतुर्थीला आज हा उपाय करा. हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 नंतर रात्री 10पर्यंत करायचा आहे. अगदी तुम्ही रात्री 11 वाजेपर्यंत केला तरीही चालेल, पण संध्याकाळी 6 नंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि बघा अजून एक तुम्हाला छोटासा उपाय सांगते. आपण दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करत असतो, गणपती बाप्पांच्या मस्तकावर दुर्वांची जुडी ठेवत असतो.
तर तुम्हाला काय करायचं आहे, आज संकष्टी चतुर्थी दिवशी अजून एक दुर्वांची जुडी घ्या आणि पाण्यामध्ये ती ठेवायची आहे आणि आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये अशा प्रकारे दुर्वांची जी जुडी आहे, 21 दुर्वांची जुडी घ्या, ती पाण्यामध्ये ठेवायची आहे. बघा, यामुळे तुम्हाला खूप सारे शुभ लाभ पाहायला मिळतील. ज्या काही अडचणी आहेत घरातल्या त्या दूर होतील. मुलांची, पतीची, स्वतःची या उपायामुळे चांगली प्रगती होईल असा हा उपाय आहे. दर संकष्टीला तुम्ही हा उपाय करून बघा. अत्यंत साधा, सोपा आणि खूप प्रभावी उपाय आहे. शक्य झालं तर दोन्हीही हे उपाय जे आहेत, दिव्याचा उपाय आणि असा दुर्वांचा उपाय, ते दोन्ही करून बघा. अत्यंत साधे आणि प्रभावी उपाय आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना आज संकष्टी चतुर्थी दिवशी हा उपाय करता येईल.